आज आपण शिक्षकांच्या शैक्षणिक व अशैक्षणिक कामाच्या वर्गीकरणाबाबत या ठिकाणी जी आर हा निर्गमित झालेला तो पाहूया. जी आर हा निर्गमित तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला निर्गमित झालेला जी आर आहे. या ठिकाणी शासन निर्णय काय सांगतो आपल्याला ते या ठिकाणी पाहूया. शिक्षकांच्या शैक्षणिक व अशैक्षणिक कामाच्या अनुषंगाने पुढीलप्रमाणे सूचना निर्गमित करण्यात येत आहेत. अशैक्षणिक कामे कशाला म्हणायची? अशैक्षणिक कामे म्हणजे ज्याचा शिक्षण विभागाशी संबंध नाही किंवा अन्य विभागाकडे परंपरागतरित्या जी कामे शिक्षकांना सांगितली जातात अथवा जी डाटा एंट्री जिचा थेट शिक्षकांशी संबंध नाही अथवा यासाठी अन्य साधने वापरून जी पूर्ण केली जाऊ शकतात अशा प्रकारच्या कामांना अशैक्षणिक कामे समजण्यात यावीत. ज्या बाबीचा शिक्षण या बाबीशी प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष संबंध आहे अशा सर्व बाबी शैक्षणिक बाबी समजण्यात याव्यात. या अनुषंगाने त्यांनी तीन गट केलेले, परीक्षेसाठी त्यांनी तीन विभाग केलेले आहेत. परिशिष्ट अ मध्ये शैक्षणिक कामे, परिशिष्ट ब मध्ये अशैक्षणिक कामे आणि परिशिष्ट क मध्ये बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षण अधिकार अधिनियम दोन हजार नऊ म्हणजे हे सक्तीने आपल्याला अनिवार्य करावंच लागणारे कामं आहेत. ते या ठिकाणी आपण सविस्तर मार्गदर्शन घेऊया. आपण शैक्षणिक कामे कोणती हे या ठिकाणी पाहूया. शिक्षकांना देण्यात येत असलेली शैक्षणिक कामे प्रामुख्याने खालील विभागात गणली जातात. प्रत्यक्ष शिक्षणाची कामे, शिक्षणाशी संबंधित माहिती संकलनाचे काम, विद्यार्थी लाभाच्या व शैक्षणिक विकासाच्या योजना, शिक्षण अनुषंगिक कामे. प्रत्यक्ष शिक्षणाची कामे कोणती? शासनाने निश्चित केलेल्या अभ्यासक्रमानुसार अध्यापनाचे कार्य करणे, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार पूर्व प्राथमिक वर्ग संदर्भातील अध्यापन व इतर अनुषंगिक कामे, शिक्षकांना अध्ययनाच्या विषयात पारंगत होण्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणे. उदाहरणार्थ महाराष्ट्र शासन राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र यांनी विकसित केलेले, शिफारस केलेले विविध प्रकारचे मोबाईल ॲप्स इत्यादीचा अध्ययन अध्यापनात उपयोग करणे. हे सर्व आपण शैक्षणिक कामे पाहत आहोत. सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन करून प्रत्येक मूल शिकले पाहिजे याकडे लक्ष देणे, त्यासाठी त्याचे अभिलेखे जतन करण्याबरोबरच प्रत्यक्षात त्या मुलाच्या अध्ययन निश्चित निष्पत्तीकडे लक्ष देणे. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचे इयत्ता बारावीचे पर्यंतचे शिक्षण अपेक्षित अध्ययन निष्पत्तीसह पूर्ण करेल यासाठी चाइल्ड ट्रॅकिंग, त्यांच्या प्रगतीचा संकलित अहवाल जतन करण्यासाठी होलिस्टिक रिपोर्ट कार्ड म्हणजे एच पी सी कार्ड नियमित सर्व नोंदीसह अद्ययावत ठेवणे. शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी आठवी N M M S, N T S, M T S, प्रज्ञाशोध परीक्षा इत्यादी परीक्षेसाठी तयारी करून घेणे. विद्यार्थ्यांच्या कलागुणांचा व क्रीडा विकास करण्यासाठी विविध स्पर्धाचे आयोजन करणे. उदाहरणार्थ क्रीडा, चित्रकला, हस्ताक्षर, वक्तृत्व स्पर्धा इत्यादी. अभ्यासक्रम अभ्यासक्रम, पाठ्यक्रम, पाठ्यपुस्तके विकसन, संशोधन व मूल्यमापन विकसनात प्रशिक्षण रचना, त्या अनुषंगाने होणाऱ्या प्रशिक्षण कार्यक्रमात सहभाग घेणे, विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासासाठी मूल्यसंस्कार, राष्ट्रीय नेते यांची जयंती, पुण्यतिथी, इतर विशेष दिन साजरे करणे, अभ्यास सहल आयोजित करणे, शाळा स्तरावरील विविध समित्यांवर अध्यक्ष, सचिव म्हणून कामकाज करणे, न्याय, समता, बंधुता, धर्मनिरपेक्षता, वैज्ञानिक दृष्टिकोन, लोकशाही जीवन पद्धती या बाबी समोर ठेवून शिक्षकांनी स्वतःच्या क्षमता संवर्धन विकसनासाठी शासकीय संस्थांनी आयोजित केलेले प्रशिक्षण शिबिरास उपस्थित राहणे. तर शिक्षणाशी संबंधित माहिती संकलनाची कामे, युडायस प्लस व सरळ प्रणालीतील आवश्यक माहिती भरणे व त्याचे अद्ययावतीकरण करणे, शाळेत न जाणाऱ्या मुलांचा शोध घेणे व नजीकच्या शाळेत त्याची नाव नोंदणी करण्याची निश्चित निश्चिती करणे, नवसाक्षराचे सर्वेक्षण करणे. बघा, नवसाक्षरांचे सर्वेक्षण देखील आपण आपल्याला करावं लागते. योजनासाठी अत्यावश्यक माहिती शासन व स्थानिक स्वराज्य संस्थांकडे उपलब्ध नाही ती ऑनलाईन व ऑफलाईन पद्धतीने मागवणे, ही माहिती स्थानिक पातळीवर उपलब्ध असलेल्या यंत्रणेमार्फत संकलित करणे. विद्यार्थी लाभाच्या शैक्षणिक विकासाच्या योजनाबाबतची कामे, शालेय स्तरावरील विद्यार्थ्यांसाठी विविध प्रकारची योजनांची शाळा स्तरावर अंमलबजावणी करणे, शाळासाठी केंद्र पुरस्कृत योजना, राज्य शासनाच्या योजनासाठी शाळांची प्रत्यक्ष गरज विचारात घेऊन शाळा विकास आराखड्याच्या माध्यमातून नियोजनासाठी आवश्यक माहिती उपलब्ध करून देणे, या योजनांतर्गत मंजूर कार्यक्रमाची प्रभावी अंमलबजावणी करणे, गैरहजर मुलांच्या पालकासोबत भेटी घेऊन त्यांचे उद्बोधन करणे, शाळापूर्व तयारी करणे, शाळेत दाखलपात्र मुलांचा शोध घेणे, शैक्षणिक जाणीव जागृती करणे, त्या अनुषंगाने मेळावा, शिबिरे घेणे, पहिले पाऊल इत्यादी उपक्रमाची अंमलबजावणी करणे, शाळा सुधार योजना अंतर्गत लोकसहभागाची माहिती भरणे, उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम अंतर्गत येणारी कामे, हे कामं आपले शैक्षणिक कामे यामध्ये उल्लेख आहे. नवभारत साक्षरता कार्यक्रम अंतर्गत येणारी कामे हे देखील नवभारत शैक्षणिक कामेमध्ये याचा उल्लेख आहे. आता अशैक्षणिक कामे कोणकोणती या ठिकाणी आपण पाहूया. गावात स्वच्छता अभियान राबवणे, प्रत्यक्ष निवडणुकीच्या वेळी आवश्यक कामाव्यतिरिक्त निवडणूक विषयक नियमित चालणारी कामे करणे, हागणदारी मुक्त अभियान राबवणे, हे सर्व अशैक्षणिक कामे. आता इतर विभागाच्या विविध योजनासाठी विद्यार्थी लाभार्थी म्हणून पहिल्यांदा नोंद केल्यानंतर पुढील वर्गासाठी परत परत नोंदणी करणे, गावातील तंटामुक्ती व इतर समितीवर सदस्य म्हणून काम करणे, इतर संस्थांकडून घेतल्या जाणाऱ्या परीक्षा आयोजित करणे, शासन किंवा शासनाच्या संस्था जसे शिक्षण आयुक्तालय, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद यांच्या मान्यतेने स्वयंसेवी संस्था किंवा अन्य बाह्य संस्था यांच्यासोबत झालेले सामंजस्य करार वगळून इतर स्वयंसेवी संस्था किंवा अन्य बाह्य संस्था यांच्याकडून राबवण्यात येणाऱ्या उपक्रमात सहभागी होणे, करून घेणे, विविध प्रकारचे सर्वेक्षण, त्यामध्ये दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाचे सर्वेक्षण करणे, पशु सर्वेक्षण, शौचालय सर्वेक्षण इत्यादी सर्वेक्षणाचे काम करणे, शालेय कामाव्य शालेय कामकाजाव्यतिरिक्त अन्य विभागाची माहिती संकलित करून त्या विभागाच्या ॲप्स संकेतस्थळावर नोंद करणे, जी माहिती संगणकीय प्रणालीमध्ये उपलब्ध आहे ती माहिती ऑफलाईन पद्धतीने दुबार मागविणे. अनावश्यक प्रशिक्षणे, कार्यशाळे, उपक्रम, अभियाने, मेळावे इत्यादी शासनाच्या मान्यतेशिवाय राबवले जाणे. शासन मान्यता नसलेल्या अशा प्रकारच्या कार्यक्रमात शिक्षकांनी कर्तव्य कालावधीत ऑन ड्युटी सहभागी होणे. शिक्षण विभागाकडील कामाव्यतिरिक्त अन्य विभागाकडून देण्यात येणारी कामे. अशैक्षणिक कामे आपण सर्व पाहिली. आता आपण पाहूया परिशिष्ट क मध्ये बालकांचा मोफत सक्तीचा अधिनियम दोन हजार नऊ मधील कलम सत्तावीस अंतर्गत नमूद अनिवार्य अनिवार्य कामे, म्हणजे कंपल्सरी आपल्याला करावंच लागणार आहेत. दशवार्षिक योजन दशवार्षिक जनगणना, दहा वर्षानंतर येणारी जनगणना आपल्याला करावंच लागणार आहे. आपत्ती निवारणाची कामे आणि स्थानिक स्वराज्य संस्था, राज्य विधिमंडळ व संसद यासाठी होणाऱ्या निवडणुकांची कामे, हे आपली कामं आपल्याला हे तीन प्रकारचे कामं आपल्याला करावंच लागणार आहेत. अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.